आकाशवाणी MUMBAI. राजश्री आगाशे राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. क्रोएशियाचा दौरा आटपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मायदेशी रवाना. ऑपरेशन सिंधू मोहिमेअंतर्गत इराणमधून 110 विद्यार्थ्यांना घेऊन आलेलं विमान नवी दिल्लीत दाखल. QS world university क्रमवारीत 54 भारतीय शैक्षणिक संस्थांना स्थान. आणि ख्यातनाम वन्यजीव अभ्यासक मारुती चितमपल्ली यांचं निधन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आपला 5 दिवसांचा परदेश दौरा पूर्ण करून आज क्रोएशिया इथून मायदेशी परत यायला निघाले. प्रधानमंत्री मोदी यांचा क्रोएशियाचा हा पहिलाच दौरा होता. त्यांच्या या दौऱ्यात झालेल्या उच्चस्तरीय भेटींनी दोन्ही देशांमधल्या भविष्यातल्या धोरणात्मक सहकार्याचा मार्ग मोकळा केला. प्रधानमंत्री मोदी यांनी क्रोएशियाचे प्रधानमंत्री आंद्रेज प्लेन्कोव्हिच यांच्याशी प्रतिनिधी मंडळ पातळीवर चर्चा केली. त्यानंतर दोन्ही नेत्यांनी जारी केलेल्या संयुक्त निवेदनात जागतिक शांतता, लोकशाही मूल्य, व्यापार, तंत्रज्ञान आणि परस्परांच्या संस्कृतीमध्ये सहकार्य वाढवण्याप्रती सामायिक वचनबद्धतेवर भर दिला. दोन्ही नेत्यांनी द्विपक्षीय व्यापार अधिक दृढ करण्यावर आणि लवचिक, विश्वासार्ह पुरवठा साखळी तयार करण्यावरही सहमती दर्शवली. परस्पर संबंध आणखी मजबूत करण्याच्या दिशेने एक मोठं पाऊल म्हणून दोन्ही देशांनी 4 सामंजस्य करारांवर स्वाक्षरी केली. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा क्रोएशियाचा ऐतिहासिक दौरा मैत्री, सहकार्य आणि सामायिक जागतिक दृष्टिकोनाचा मजबूत संदेश देऊन यशस्वीपणे संपन्न झाला. ऑपरेशन सिंधू मोहिमेअंतर्गत उत्तर इराणमधून 110 विद्यार्थ्यांना घेऊन आलेलं विमान आज पहाटे नवी दिल्लीत दाखल झालं. इस्रायल आणि इराणमध्ये वाढत असलेल्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर भारतानं आपल्या नागरिकांना इराणमधून परत आणण्यासाठी ऑपरेशन सिंधू ही मोहीम आखली. पहिल्या टप्प्यात 110 विद्यार्थ्यांना इराणमधून येरेवान, अर्मेनियाच्या राजधानीत आणण्यात आलं आणि तिथून काल दुपारी विमानानं विद्यार्थी भारताकडे परत आले. भारत इराण आणि अर्मेनिया सरकारचा ऋणी असल्याचं परराष्ट्र मंत्रालयानं आपल्या निवेदनात म्हटलंय. दरम्यान इराणमधल्या भारतीय नागरिकांनी तेहरानमधल्या दूतावासाच्या संपर्कात राहावं असं आवाहन करण्यात आलंय. गुजरात, केरळ, पश्चिम बंगाल आणि पंजाबमध्ये लुधियाना या 4 राज्यांमधल्या 5 विधानसभा मतदारसंघांमध्ये पोटनिवडणुकीसाठी आज मतदान होत आहे. आज सकाळी 11 वाजेपर्यंत गुजरातच्या विसावदर इथं 28% तर कडी इथं 24% मतदान झालं. केरळमध्ये निलांबूर इथं 30%पेक्षा जास्त तर पंजाबच्या लुधियाना विधानसभेच्या जागेसाठी 21%पेक्षा जास्त मतदान झालंय. पश्चिम बंगालच्या कालीगंज विधानसभेच्या जागेसाठी 31% मतदान झालंय. या पाचही ठिकाणी मतमोजणी सोमवारी होणार आहे.
आर्थिक गैरव्यवहार केल्याप्रकरणी ओदिशातले बिजू जनता दलाचे ज्येष्ठ नेते दिवंगत नबाकिशोर दास यांच्याशी संबंधित असलेल्या 20 मालमत्तांवर आयकर विभागानं एकाच वेळी आज छापे टाकले. झारसुगुडा, संबलपूर आणि नवी दिल्लीत असलेल्या मालमत्तांवर एकाच वेळी हे छापे टाकण्यात आले. दास यांच्या कार्यकाळात कोळसा आणि राख वाहतूक व्यवहारांमध्ये झालेली आर्थिक अनियमितता, कर चुकवेगिरी आणि दास यांनी बेहिशोबी मालमत्ता बाळगल्याप्रकरणी कारवाई करण्यात आल्याचं संबंधित सूत्रांनी सांगितलं. नीट MBBS प्रवेश परीक्षेची प्रश्नपत्रिका फुटल्याप्रकरणी बिहारमध्ये पटना, झारखंडमध्ये रांची आणि इतर काही ठिकाणी सक्तवसुली संचालनालयानं आज छापे टाकले. प्रश्नपत्रिका फुटी प्रकरणातल्या मुख्य सूत्रधार संजीव मुखिया आणि त्याच्याशी संबंधित इतर व्यक्तींच्या ठिकाणी ही छापेमारी सुरू असल्याची माहिती अधिकृत सूत्रांनी दिली. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIRnews_Mumbai या ट्विटरवर आपल्याला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. QS world university क्रमवारीत 54 भारतीय शैक्षणिक संस्थांना स्थान मिळालंय. यामध्ये Indian Institute of Technology IIT Delhi या शैक्षणिक संस्थेनं 123वा क्रमांक मिळवलाय. या संस्थेला आजपर्यंत मिळालेली सर्वोच्च QS जागतिक क्रमवारी आहे. याआधी ही संस्था 150व्या स्थानी होती. केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी समाजमाध्यमावर लिहिलेल्या पोस्टमधून 54 भारतीय शिक्षण संस्थांनी QS world university रँकिंगमध्ये स्थान मिळवल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. 2014मध्ये केवळ 11 भारतीय विद्यापीठांना QS क्रमवारीत स्थान होतं. आता या संख्येत लक्षणीय वाढ झाली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली राबवलेल्या शैक्षणिक सुधारणांचं फलित असल्याचं नमूद केलं आहे. देशाचं राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020 केवळ भारताच्या शैक्षणिक व्यवस्थेत क्रांतिकारी सुधारणा घडवत असल्याचंही प्रधानमंत्र्यांनी संदेशात म्हटलंय. ख्यातनाम वन्यजीव अभ्यासक, पद्मश्री पुरस्कार प्राप्त मारुती चित्तमपल्ली यांचं काल संध्याकाळी सोलापूरमध्ये वृद्धापकाळानं निधन झालं. ते 93 वर्षांचे होते. जंगल आणि वन्य प्राण्यांवर प्रेम करणारे चित्तमपल्ली यांना अरण्य ऋषी म्हणून ओळखलं जातं. चित्तमपल्ली यांनी MAHARASHTRA सरकारच्या वनविभागात 36 वर्षांपेक्षा जास्त काळ सेवा केली. कर्नाळा पक्षी अभयारण्य, नवेगाव राष्ट्रीय उद्यान, नागझिरा वन्यजीव अभयारण्य आणि मेळघाट व्याघ्र प्रकल्प यासारख्या विविध जंगलांमध्ये आणि राष्ट्रीय उद्यानांमध्ये त्यांनी काम केलं. वन्यजीव संरक्षणात त्यांनी मोठं योगदान दिलं. नागझिरा आणि मेळघाट इथल्या विस्थापित वन्यजीवांसाठी अनाथाश्रम उभारायला त्यांनी मदत केली.
मारुती चित्तमपल्ली यांचं साहित्य मुख्यतः मराठी भाषेत असून ते वन्यजीव, निसर्ग आणि आदिवासी जीवनावर केंद्रित आहे. पक्षीविज्ञान आणि वन्यजीवनाशी संबंधित अनेक नवीन शब्द आणि संज्ञा त्यांनी मराठी भाषेत आणल्या. अनेक पक्षीशास्त्रीय संकल्पनांना त्यांनी मराठी नावं दिली. चकवा चांदणं ही त्यांची आत्मकथा प्रसिद्ध आहे. त्याशिवाय नीलवंती जंगलाचं देणं, रातवा, रानवाटा, केशराचा पाऊस, सुवर्ण गरुड या काही त्यांच्या लोकप्रिय साहित्यकृती आहेत. 2006 साली सोलापूर इथं झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद त्यांनी भूषवलं होतं. चित्तमपल्ली यांना 2017मध्ये MAHARASHTRA सरकारनं विंदा करंदीकर स्मृती जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित केलं. जानेवारी 2025मध्ये भारत सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित केलं. त्यांच्या पार्थिवावर आज सोलापूर इथं अंत्यसंस्कार होत आहेत. MAHARASHTRA चे राज्यपाल CP Radhakrishnan, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी चित्तमपल्ली यांच्या निधनाबद्दल शोक व्यक्त केला आहे. इराण आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष आणखी तीव्र झालाय. इस्रायलनं इराणवर काल आणखी 3 टप्प्यांमध्ये हल्ले केले. त्यामुळे मृत्युमुखी पडलेल्यांची संख्या वाढल्याचं इराणनं म्हटलं आहे. दरम्यान इराणचे सर्वोच्च नेते अयातुल्ला अली खोमेनी यांनी आंतरराष्ट्रीय दबावाला बळी पडणार नसल्याचं म्हटलंय. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी या भागात लष्करी तैनात वाढवली आहे आणि इराणनं बिनशर्त शरण यावं अशी मागणी केली आहे. संयुक्त राष्ट्रांचे सरचिटणीस अँटोनियो गुटेरस यांनी पुन्हा एकदा इस्रायल आणि इराण दरम्यानचा संघर्ष तात्काळ थांबवण्याचं आणि युद्धबंदी लागू करण्याचं आवाहन केलंय. इस्रायल इराण दरम्यानच्या वाढत्या तणावाबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली आहे आणि या समस्येचं आंतरराष्ट्रीयीकरण करू नये असंही आवाहन केलंय. कोणताही अतिरिक्त लष्करी हस्तक्षेप हा संपूर्ण प्रदेश आणि आंतरराष्ट्रीय शांतता आणि सुरक्षेवर गंभीर परिणाम करू शकतो असं त्यांनी म्हटलंय. या संघर्षामुळे होत असलेल्या मनुष्यहानीबद्दल त्यांनी निषेध नोंदवलाय आणि केवळ राजनैतिक पातळीवरच हा प्रश्न सोडवता येईल असं गुटेरस यांनी म्हटलंय. तमिळनाडूच्या तिरुपूर इथून आज 26 बांगलादेशी नागरिकांना अटक करण्यात आली. पल्लदम इथं काही नागरिक बेकायदा वास्तव्य करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर त्यांच्या घरांवर छापा टाकला होता. पुण्याजवळ जेजुरी मोरगाव रस्त्यावर काल संध्याकाळी टेम्पो आणि चार चाकी गाडीच्या अपघातात 8 जण मृत्युमुखी पडले तर 5 जण जखमी झाले. जखमींना जेजुरीच्या सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. या अपघाताबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी शोक व्यक्त केला आहे. मृतांच्या कुटुंबियांना प्रधानमंत्री राष्ट्रीय मदत निधीतून 2 लाख रुपयांची मदत जाहीर केली तर जखमींना 50,000 रुपये दिले जातील अशी त्यांनी घोषणा केली आहे. हवामान. झारखंड, गुजरात, केरळ, पश्चिम बंगालचा डोंगराळ प्रदेश, उत्तराखंड, मध्य प्रदेश आणि ईशान्येकडच्या राज्यांमध्ये आज जोरदार पाऊस पडेल तर आंध्र प्रदेश, तमिळनाडू, पुडुचेरी आणि कराईकलमध्ये उष्ण आणि दमट हवामान राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
क्रोएशियाचा दौरा आटपून प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मायदेशी रवाना. ऑपरेशन सिंधू मोहिमेअंतर्गत इराणमधून 110 विद्यार्थ्यांना घेऊन आलेलं विमान नवी दिल्लीत दाखल. QS world university क्रमवारीत 54 भारतीय शैक्षणिक संस्थांना स्थान. आणि ख्यातनाम वन्यजीव अभ्यासक मारुती चित्तमपल्ली यांचं निधन. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.